काय गप आहे ना, कुठं नेत नसतो मी, नाही नेणार मी. सारखंच काय, गप बस, नाही नेत, घेऊन जात नाही मी तुला. तो ते गळ्यात बेल्ट घातला तर ते बघाय आलं बघ. नाही नाही, दररोज असतं काय? खाली जाऊन लोळतो परत तिकडं, बरोबर ना? <laughs> गप बस, घेऊन जात नाही, दबावात घेऊ नको मला तसलं. गप बस, जा तू एकटाच. नाही नाही जा, ते लाडक माझ्या पुढं नाही चालणार तुझ्या आता, तुझे नाटकं बाद झाले. गप गप जा तिकडे एकटा. दररोज जायलाच पाहिजे का तुला? टोक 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 टोक, तिचं काय चाललं एकटीचं तिकडं. शंभू आज नाही, गप बस, चल, नाही नेत. बबी Babdya, जाऊ का शंभूल घेऊन खाली? हं, नाहीच म्हणता ये पण. शंभू अरे जायचंच आहे का? ए हिरो, हा काय हा? अरे वा, शहाणपणा करतोय. हा हा काय हा? जा तुझं तुझं उघडन, जा जा पळ जा. नाही ना उघडत, <laughs> नाही ना उघडत. <laughs> कसलं डेंजर आहे बघ ते. वा रे वा, धमकीत देतोय मला हो, धमकी देतो का मला? हा अरे धमकी देतो. हे आलं बघ. जा त्याच्याकडे जा, Babdyaकडे खेळायचा, पळ जा खेळाय, जा खेळाय. काय ह्याला दररोज खाली जायला पाहिजे. हा काय हा काय नाटकं करतो आणि काय लाडात येतोय. जा, नाही नेत, जा सांग तुझ्या बापाला, सांग जा तुझ्या बाप <laughs> तुझ्या बापाला म्हणाव जा, जा बापाकडं त्याला म्हणाव मला खाली घेऊन जा, जा पळ जा त्याच्याकडं, मी नाही घेऊन जात तुला, जा. लूजच आहे की मरणाचं आहे, किती लूज आहे. जा जा एकटा जा, जा उघडत जा, जा तू एकटाच जा, जा पळ पळ जा एकटा.
ते बघ, ते बघ, ते बघ, बघ बघ बघ. अरे किती सवय लागली तुला शंभू हे खाली जायची? हा, काय सवय लागली असली? हा काय हा? ते बघ, तो कसं करतंय मला. काळा टिक्का आला गालावरती. वा रे वा, शहाणा आहेस की, शहाणा आहेस की म्हटलं तू. हा, कुठं घेऊन जात नसतो आणि काय नसतो मी, कळलं का? बारीक तोंड तर अजिबातच करू नको तू, बारीक अजिबात करू नको. ते तुझ्या ह्यात <laughs> बारीक तोंडाला मी बाळणार नाही, तुला लक्षात सांगतो. जा बस तिकडे. कसलं डेंजर आहे बघितलं का? ते विसरतंय का ते खाली जायचं? केवढ्याने ओरडतंय मला. दबावात घेतो का रे? ए हिरो, हा काय नाही. बरं जाऊ थोड्या वेळाने, जाऊ थोड्या वेळाने, जाऊ थोड्या वेळाने, जाऊ जाऊ बोलतोय ना आता. दबावातच घेते. केवढ्याने बोलतोय बघ ना, केवढ्याने मोठ्याने ओरडतोय माझ्या नावाने. नाही ग, बस बस बस.
हां, जाऊ जाऊ जाऊ. ते काळा तिळ यायला शंभूला. ए शंभू, ए माझ्या बाळा, काढच हेच काढ, काढच. हे काढले ना.
<laughs> आता गबरे. अरे अरे बाबा, जाताना जाताना बांधतो गळ्यात, आता नको, जाताना बांधतो.